मुंबईकरांच्या जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी लोकल रेल्वे आता नव्या पर्वात प्रवेश करणार आहे. विशेषतः मध्य रेल्वे मार्गावर धावणाऱ्या गाड्यांमुळे लाखो प्रवाशांचा रोजचा प्रवास सुरळीत होतो. मात्र गेल्या काही वर्षांत वाढलेली लोकसंख्या आणि प्रचंड गर्दीमुळे प्रवासाचा त्रासही प्रचंड वाढला आहे. त्याला तोडगा म्हणून रेल्वे प्रशासनाने कल्याण ते कर्जत या मार्गावर विशेष शटल सेवा सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. ही शटल सेवा दर चार मिनिटांनी धावणार असून प्रवाशांसाठी हा आतापर्यंतचा सर्वात मोठा दिलासा ठरणार आहे. कल्याण-कर्जत हा प्रवास दररोज हजारो कामगार, विद्यार्थी, व्यापारी आणि सर्वसामान्य लोक करतात. विशेषतः सकाळ संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. पण आता या नव्या शटलमुळे गर्दी कमी होणार, वेळ वाचणार आणि प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या या योजनेमुळे कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, वांगणी, शेवटी कर्जतपर्यंतच्या सर्व प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. आजवर या मार्गावर लोकल गाड्यांची संख्या अपुरी पडत होती, पण आता चार मिनिटांच्या अंतराने धावणाऱ्या शटल्समुळे ट्रेन पकडण्याची धावपळ कमी होईल आणि प्रवास सुखकर होईल. ही सेवा केवळ प्रवासासाठीच नाही, तर रोजगार, शिक्षण आणि व्यवसायासाठीही मोठी मदत ठरणार आहे. मुंबईच्या उपनगरी रेल्वेचा ताण दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशा परिस्थितीत कल्याण-कर्जत शटल हे एक ऐतिहासिक पाऊल मानले जाऊ शकते. रेल्वेच्या या योजनेमुळे केवळ प्रवाशांनाच फायदा होणार नाही, तर स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. गर्दी कमी झाल्याने अपघातांचे प्रमाण कमी होईल आणि प्रवास अधिक सुरक्षित होईल. या निर्णयाचा परिणाम दीर्घकाळ टिकणारा आहे. प्रवाशांनी या सेवेला चांगला प्रतिसाद दिला तर भविष्यात आणखी मार्गांवर अशा शटल्स धावू शकतात. रेल्वे प्रशासनाचा हा उपक्रम खरंच मुंबईकरांसाठी नवा श्वास ठरणार आहे.